साताऱ्यातील कराडमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. कराडमधील दोन नामांकित डॉक्टर महिलांचे एआयच्या माध्यमातून अश्लील व्हिडिओ बनवल्याचं आता समोर आलंय. या प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. या प्रकरणाचा सूत्रधार स्वतःला डॉक्टर म्हणून घेणाराच एक संशयित असल्याचं समोर आलंय. संशयावरून कराडमधीलच एका डॉक्टरासह दोघांना आता ताब्यात घेण्यात आलंय. महिलांवरील होणाऱ्या अत्याचाराच्या घटना वारंवार आपण बघतोय आणि त्यातच आता डॉक्टर सुद्धा सुटलेले नाहीयेत. एआयच्या माध्यमातून व्हिडिओ बनवल्याचं आता उघड झालंय. कराडमधील दोन नामांकित महिला डॉक्टरांचे अश्लील व्हिडिओ बनवण्यात आले. एआय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अश्लील व्हिडिओज तयार करण्यात आले. बनावट व्हिडिओज परराज्यातून तयार करण्यात आल्याचं उघड झालंय. व्हिडिओत महिला डॉक्टर दोघांसोबत अश्लील चाळे करत असल्याचं दाखवण्यात आलं. त्यासोबत संशयाच्या आधारे कराडमधीलच एका डॉक्टरासह दोघांना ताब्यात घेतलंय. एआयद्वारे काय गुन्हे देखील कसे घडू शकतात हे या माध्यमातून समोर आलंय. एआयद्वारेच हे अश्लील व्हिडिओज बनवण्यात आले.